एकाच व्यक्तीचे वेगवेगळे मृत्यू दाखले, विमा कंपन्यांना 70 लाखांचा गंडा. एकाच व्यक्तीचे दोन वेगवेगळे मृत्यू दाखले तयार करून विमा कंपनीची फसवणूक करत मीरा भाईंदरमध्ये 70 लाखांचा गंडा घातल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी भाईंदर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात अद्याप एकालाही अटक करण्यात आलेली नसून चार जणांचा शोध सुरू आहे. आरोपींमध्ये एक डॉक्टरचाही समावेश आहे. भाईंदर पश्चिमेला राहणाऱ्या एका कुटुंबाने डॉक्टरांच्या मदतीने विविध इन्शुरन्स कंपन्यांची बनावट कागदपत्रे बनवून 69,60,000ची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी चार जणांवर भाईंदर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. भाईंदर पश्चिमेच्या प्रभातनगर राईगाव येथे राहणाऱ्या कांचन उर्फ पवित्रा रोहित पै, रोहित पै, धनराज पै आणि डॉक्टर आशुतोष यादव यांनी मिळून बनावट कागदपत्रे तयार केली. आरोपी त्या कागदपत्रांच्या आधारे इन्शुरन्स कंपन्यांकडून क्लेम मिळवायचे, टर्म इन्शुरन्स काढायचे आणि त्यानंतर मयत दाखवून त्यांचे बनावट कागदपत्र बनवून इन्शुरन्स कंपनीला सादर करायचे. आरोपींनी अशा प्रकारे सहा कंपन्यांचे इन्शुरन्स काढले होते. त्यातील चार इन्शुरन्स कंपन्यांचा क्लेम देखील मिळवला. इन्शुरन्स क्लेम मिळाल्यानंतर ते घर सोडून दुसरीकडे राहायला जायचे. तेथे राहायला गेल्यानंतर त्या पत्त्यावर पुन्हा त्याच व्यक्तीचा टर्म इन्शुरन्स काढायचे. अशा प्रकारे आरोपींनी ICICI Bank company, Max Life company, Bharti AXA Future General, HDFC Insurance अशा सहा इन्शुरन्स कंपन्यांच्या पॉलिस्या काढल्या होत्या. त्यातील चार कंपन्यांकडून 1,10,58,750 रुपयांचा क्लेम केला. क्लेम केल्यानंतर त्या रकमेपैकी 69,60,000 रुपयांची या क्लेमची रक्कम मिळवली. या प्रकारे चार जणांवर भाईंदर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजून एकालाही अटक करण्यात आली नसून चौघांचाही शोध सुरू आहे.